Maharashtra Today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
मूर्तिजापूर शहरातील नगर परिषद शाळांची दुरावस्था झाली असून प्रशासनाच्या अक्षम्य दुर्लक्षामुळे विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर गंभीर परिणाम होत आहे. अपुऱ्या सोयी सुविधा, शिक्षकांची कमतरता आणि जीर्ण झालेल्या इमारतींमुळे शैक्षणिक वातावरण खालावले आहे. या गंभीर परिस्थितीकडे प्रशासनाने तातडीने लक्ष देऊन आवश्यक उपाययोजना कराव्यात, अशी मागणी माजी नगराध्यक्ष द्वारका प्रसाद रामदासजी दुबे यांनी केली आहे. शिक्षण सुविधांचा अभाव आणि शिक्षकांची कमतरता. मूर्तिजापूरमधील अनेक नगर परिषद शाळांमध्ये मूलभूत सुविधांचा अभाव आहे. काही शाळांमध्ये पुरेसे डेस्क बेंच नसल्यामुळे विद्यार्थ्यांना खाली बसून शिकावे लागत आहे, ज्यामुळे त्यांच्या आरोग्यावर आणि एकाग्रतेवर परिणाम होत आहे. रामदास भैया दुबे नगर परिषद शाळा मूर्तिजापूर येथे शिक्षकांची पदे रिक्त असल्याने विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. शिक्षकांची संख्या वाढवून ही रिक्त पदे तात्काळ भरण्याची आवश्यकता आहे, जेणेकरून विद्यार्थ्यांचे शिक्षण अखंडितपणे सुरू राहील. प्रशासनाचे दुर्लक्ष आणि वाढती दुरावस्था. शाळांच्या समस्यांकडे प्रशासनाचे गांभीर्याने लक्ष नसून अनेक ठिकाणी दुरावस्था वाढली आहे. काही शाळांमधील स्वच्छतागृहांचे दरवाजे तुटले असून ते विद्यार्थ्यांसाठी वापरणं योग्य नाही. पावसाळ्यामुळे शाळांच्या परिसरात मोठ्या प्रमाणात गवत वाढले असून त्यामुळे स्वच्छता आणि आरोग्याच्या समस्या निर्माण झाल्या आहेत. याकडे प्रशासनाने तातडीने लक्ष देणे गरजेचे आहे. शहरातील अनेक नगर परिषद शाळांच्या इमारती जीर्ण झाल्या आहेत. इंदिरा गांधी शाळा, राजीव गांधी शाळा, सावित्रीबाई फुले शाळा, सर सय्यद अहमद खान उर्दू शाळा, रामदास भैया दुबे शाळा या शाळांच्या कंपाऊंड भिंती पडल्यामुळे त्या ठिकाणी नवीन वॉल कंपाऊंड करणे अतिआवश्यक आहे. याबरोबरच या शाळांच्या परिसरातील नालीवरील कडप्प्यांवर मोठे खड्डे पडले असून ते विद्यार्थ्यांसाठी आणि सामान्य नागरिकांसाठी धोकादायक बनले आहे. या खड्ड्यांची तातडीने दुरुस्ती करण्याची मागणीही करण्यात आली आहे. सुरक्षिततेचा प्रश्न आणि अभ्यासिका केंद्राची मागणी. इंदिरा गांधी माध्यमिक नगर परिषद विद्यालय, राजीव गांधी नगर परिषद प्राथमिक शाळा, सावित्रीबाई फुले नगर परिषद प्राथमिक शाळा, सर सय्यद अहमद खान नगर परिषद उर्दू शाळा आणि रामदास भैया दुबे नगर परिषद शाळा या पाचही शाळा एकाच ठिकाणी असून त्यांचे एकच मैदान आहे. या शाळांना तातडीने कंपाऊंडची आवश्यकता आहे, कारण शाळा बंद असताना तिथे अवैध कामे करणारे, नशा करणारे लोक येतात, ज्यामुळे विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झाला आहे. जर कंपाऊंड केले नाही तर त्याच विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेवर याचा मोठा परिणाम होईल. माजी नगराध्यक्ष द्वारकाप्रसाद रामदासजी दुबे यांनी या पाचही शाळांसाठी अभ्यासिका केंद्र, स्टडी सेंटर सुरू करण्याची मागणी केली आहे, ज्यामुळे विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी योग्य वातावरण मिळेल. या सर्व समस्यांवर प्रशासनाने लवकरात लवकर लक्ष देऊन विद्यार्थ्यांना सुरक्षित आणि दर्जेदार शिक्षण मिळेल याची खात्री करावी, अशी मागणी शहरातील नागरिकांकडून जोर धरत आहे. प्रतिनिधी दीपक थोरात, Maharashtra Today twenty four news, Murtizapur.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.